तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव मुंदडा builders and developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada. Mobile number 8600505545 आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर 8809062929.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
आमदार अनिल पाटलांच्या खांद्यावर दिली पक्ष संघटनेची मोठी जबाबदारी. राष्ट्रवादीचे वरिष्ठ प्रदेश उपाध्यक्षपदी झाली निवड, तीन जिल्ह्यांची आली जबाबदारी. महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री तथा विद्यमान आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या खांद्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने पक्ष संघटनेची मोठी जबाबदारी दिली असून राष्ट्रवादीचे वरिष्ठ प्रदेश उपाध्यक्षपदी त्यांची नियुक्ती झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी ही नियुक्ती केली असून सोबतच जळगाव, धुळे व नंदुरबार या तीन जिल्ह्याचं संघटनाचे प्रभारी म्हणून देखील जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली आहे. याबाबत 22 फेब्रुवारी रोजी प्रदेशाध्यक्ष यांचे पत्र आमदार पाटील यांना प्राप्त झाले. दरम्यान याआधी देखील आमदार अनिल पाटील यांच्यावर जळगाव, धुळे व नंदुरबार या तीन जिल्ह्यांचे सदस्य नोंदणी प्रमुख म्हणून जबाबदारी देण्यात आली होती. ती जबाबदारी त्यांनी चांगल्या पद्धतीनं सांभाळली होती. यावेळी आमदार पाटील यांचा मंत्रिमंडळात समावेश न झाल्यानं मात्र राज्य पातळीच्या नेत्यांमध्ये त्यांची तुलना होऊ लागल्यानं निश्चितच त्यांच्यावर पक्ष संघटनेची मोठी जबाबदारी येईल अशी चर्चा सुरू होती. अखेर पक्षानं खरोखरच प्रदेश पातळीवरची मोठी जबाबदारी देत सोबत तीन जिल्ह्यांचे प्रभारी पद दिल्यानं अनिल पाटील यांची संघटनात्मक जबाबदारी वाढली आहे. सदर नियुक्तीबद्दल त्यांचे पक्षप्रमुख तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, खासदार प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांसह जिल्हा व राज्यातील पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.